काय केले चार? असे अभंग भीत महाराजाचे. काऊन खरा समजिला? तुम्ही समजिला म्हणून खरा का खरा आहे म्हणून समजिला? हे बघा.
खरा नसून खरा समजिला.
हे तुम्ही खरा आहे म्हणून तो, तुम्ही खरा आहे म्हणून समजिला का खरा? का तुम्ही समजिला म्हणून तो खरा आहे? तुमच्या समजुतीवर तो नाही, तो जसा आहे तसाच. ते कसा आहे? लट्टिका व्यवहार, खोटा आहे तो. कसा आहे तो मुळातच? कसं या सत्य, कशाला खरा समजिला तो? आणि मग बरं खरा समजिला तर काय मिळालं तुम्हाला त्याच्याकडून? दुःखच मिळालं ना. बघा, खोट्यातून किती त्याला खरं समजिलं तर तो खरा होईलच का? त्याच्याकडून सुख मिळेलच का? खोट्यातून सुख मिळत असतं का खऱ्याला? खऱ्याला सुख मिळायचं कोण्याकून? खोट्याकून. खोट्याकून कसं सुख मिळेल त्याला? खऱ्याला कसं या सत्य मानेल हा संसार? काहून खरा समजेलाय? आणि काय केले चार? हे माझे, हे आमचे, ते आमचे, काही नाही तुमचं इथं.
चार केले चार.
तुमचं इथं काहीच नाही, हे ध्यानात घ्या.